हाय, नमस्ते. आज एक नवीन स्टोरी घेऊन आलेली आहे. तर स्टोरी आहे अशी नवरा बायकोची. तर ह्यातला जो नवरा आहे तो छपरी आहे, मूर्ख नवरा आहे तो, छपरी आणि नालायक आहे, चांगला नाही तो वागायला. आणि मग त्यानं काय केलंय बघूया आता. नवरा बायकोची कहाणी आणि ही एक सत्य घडलेली, बीडमध्ये घडलेली आहे. आता बीडमध्ये जे राहतात त्यांना माहिती. तर नवरा आणि बायको ह्यांचं म्हणजे सुखी परिवार असतो, दोन मुलं असतेच, सर्व काही सुरळीत चालू असतं. पण नंतर नंतर अचानकच जरा त्या माणसामध्ये बदल होतो, त्या पतीमध्ये. आणि हे पत्नीच्या लक्षात येतं की आपला नवरा थोडासा चेंज झालेला आहे आणि तो सारखा मोबाईल पाहतो, व्हॉट्सअप पाहतो आणि सारखा मोबाईलमध्येच असतो, नाही का. असं मग त्या पत्नीच्या निदर्शनास येते. मग पत्नी काय करते, त्याचा मोबाईल चेक करायचा असा ठरवते. काय मग त्याची पत्नी ठरवते की ह्याचा मोबाईल चेक करायचा. पण हा तर मोबाईलला लॉक लावून बसायचा, मग कसं चेक करणार? मग ती एक आयडिया करते. एक दिवशी रात्री झोपलं, नवरा झोपला की त्याचा थंबनेल लावती त्याला आणि मोबाईल <laughs> लॉक करते. मग तिला कळतं आपल्या नवऱ्याचं लफडं आहे कुठंतरी, अफेअर आहे, त्याच्यामुळं तो सारखा मोबाईलमध्ये असतो असं. मग तिला टेन्शन येतं. मग ती करायचं काय, मग ती नवऱ्याला जरा खवळती, सारखं मोबाईल असं नाही का, आता भांडणं करती. आणि मग निर्बंध ना नवऱ्यावर सारखं लक्ष ठेवती, निर्बंध आणती. आणि हीच गोष्ट त्या नवऱ्याला खटकती की नाही का, त्याला असं स्वतंत्र कसं बी पाहिजे असतं करायला. आणि ती बायको जर आता त्यांना दोन मुलं पण असतात ना, आडसरपणा करायला लागली, ती त्याला नाही पटत. मग त्याच्या डोक्यात वेगळीच डाळ शिजती बाई. तो म्हणतो आता हिचा काटाच काढायचा. म्हणून तो काय करतो, एक दिवशी सर्वजण झोपले ना, फॅमिली, मुलं वगैरे रात्री झोपली ना, मग अशी एक दोरी घेतो, दोरीने त्या बायकोचा गळा आवळतो झोपीतच. आणि बनाव आता मग बायकोला तर मारले आणि आपल्यावर नाव पण आणायचं नाही, मग काय करायचं म्हणतंय, आपल्यावर तर नाव आलं नाही पाहिजे, म्हणून मग असं करतोय. मग स्वतःचे बी पाय बांधतो, मुलांचे हातपाय बांधतो आणि पोलिसांना फोन करून सांगतो की माझ्या घरी दरोडा पडलाय. आणि पत्नीचे पण कपडे वगैरे काढून असं फेकून देतो, कपडे वगैरे, तिला विवस्त्र करतो आणि तिला पण असं विवस्त्र अवस्थेत असं फेकलेलं असं दाखवते दृश्यमध्ये त्या. आणि पोलिसांना फोन वगैरे करतात, पोलीस वगैरे येतात. आणि मग पोलीस आल्यानंतर शोध घेत घेत सर्व गोष्टी ते चेक करतात, पण त्यांना चोरी झालेली, दरोडा पडलेल्या अशा काहीच गोष्टी लक्षात येत नाहीत.
मग त्यांचा नवऱ्यावर संशय जातो, मग त्याला जरा चेचतेत, चेचलं, मार मार मानलं मारतात, मग सांगतो सगळं खरं की मी स्वतःच पत्नीची हत्या केली म्हणून मला ती अडथळा येत होती लफडं वगैरे करण्यात, मध्ये मध्ये मत करत होती, अडचण होत होती, म्हणून मीच तिचा काटा काढला ना असा बनाव केला. बघा किती माणूस नालायक असेल. हा लफडं करायचंय तर कशाला असं करायचं? दोन मुलं होती ना, त्या बाईला बिचारीला विरोध करणं केवढं महागत, पण विरोध करणे काही चुकीचं नाही, तिनं ते योग्यच होतं. पण ह्या महामूर्खाला कळलं पाहिजे. आता बसलं जेलमध्ये जाऊन, बस आता जेलमध्ये, काय करते तिथं जेलमध्ये बस आता, व्हॉट्सअप व्हॉट्सअप खेळत. मूर्खच असतात बाई काय काय. त्या बाईनं पण तिला मोकाच भेटला नाही, ह्यानं मारूनच टाकलं ना. निदान नाही का हा नसता सुधारला तर ह्याला सोडून देणे हा पर्याय होता माझ्यासारखा, पण काय तिला पर्याय पण भेटला नाही. अशा सनकी आणि बघा लांब राहिलेलं चांगलं आहे, असे मर्डर पण होतात. एखाद्याला नको असेल जबरदस्ती राहणं अशक्य, जबरदस्ती असा रिश्ता ठेवू नका कोणाबरोबर, नको आहे तर सोडून द्यायचं, डिवोर्स वगैरे देऊन विषय सोडून द्यायचा. कशी वाटली स्टोरी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.